नमस्कार मंडळी, Dr.Sukanya Kulkarni या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, गेल्या वेळी आपण पाहिलं होतं की मधुमेह म्हणजे काय, मधुमेहाची काय कारणं आहेत आणि काय लक्षणं आहेत याच्यावर आपण सविस्तर माहिती घेतली होती. एक पटकन रिकॅप बघूया त्याचा. मधुमेह का होतो? तर इन्सुलिनचा अभाव, इन्सुलिन सिक्रेशन न होणं किंवा इन्सुलिन सिक्रेशन कमी होणं. तर या इन्सुलिनच्या अभावामुळे रक्तातील साखर ही पेशींपर्यंत पोचत नाही आणि त्याच्यामुळे रक्तातलं साखरेचं प्रमाण वाढतं आणि diabetes होतो. तर याचे रिस्क फॅक्टर आपण काय बघितलेत? वय, जेनेटिक्स, हेरिडिटरी, ज्यांना diabetes आहे पहिल्या पिढीमध्ये तर अशा नेक्स्ट पिढीमध्ये याचा धोका जास्त असतो. तसंच जस्टेशनल diabetes, गर्भधारणेत होणारा diabetes हा टेम्पररी किंवा परमनंट दोन्ही टाईपचा राहू शकतो. तसंच टाईप 1 आणि टाईप 2 diabetes. टाईप 1 मध्ये काय आहे? इन्सुलिन सिक्रेशनच होत नाही. टाईप 2 मध्ये सिक्रेशन होतं पण ते कमी प्रमाणात होतं आणि गोळ्या औषधं घेऊन हा कंट्रोल करता येतो. तसंच याचे रिस्क फॅक्टर वय, जेनेटिक्स, वजन जास्त असणे, चुकीचा आहार विहार, व्यायाम न करणे, बैठं काम, स्ट्रेस. तसंच काही अवस्था आहेत ज्यामध्ये diabetes होण्याचा संभवही जास्त असतो. अशा कोणत्या आहेत? तर high triglyceride, high cholesterol, high blood pressure यामध्येही diabetes होण्याचा धोका जास्त असतो. तसंच त्याची लक्षणं काय बघितली होती? तर मूत्र प्रवृत्ती जास्त होते अशा पेशंटमध्ये. तसंच तहान लागणे, भूक जास्त लागणे, वजन कमी होणे, जखम लवकर भरून न येणे ही काही लक्षणं आपण पाहिली होती. आता आपण आज बोलणार आहोत diabetes चं निदान होण्यासाठी, मधुमेहाचं निदान करण्यासाठी कोणत्या blood test करायच्या किंवा ज्यांना मधुमेह आहे त्यांचं आपला मधुमेहावर किती कंट्रोल आहे हे चेक करण्यासाठी कोणत्या टेस्ट करायच्या, आज आपण याची माहिती घेणार आहोत. पहिलं म्हणजे आपलं वजन चेक करायचं रेग्युलरली. वजन वाढत असेल तर शुगर वाढण्याचा धोका जास्त असतो किंवा diabetes होण्याचा धोका जास्त असतो. तसंच हाय ब्लड प्रेशर ज्यांना असेल तर त्यांनी वेळोवेळी बीपी चेक करायचं. ट्रायग्लिसराईड आणि कोलेस्ट्रॉल ज्यांचं जास्त आहे त्यांनीही ते वारंवार चेक करायचं. मुळात शुगरचं निदान होण्यासाठी कोणत्या टेस्ट करायच्या? तर ब्लड शुगर लेवल टेस्ट. याच्यात काय येतं? ब्लड शुगर लेवलमध्ये काय येतं? फास्टिंग आणि पोस्ट प्रँडियल. फास्टिंग म्हणजे उपाशी पोटी तुम्हाला रक्त द्यावं लागतं आणि पोस्ट प्रँडियल म्हणजे खाल्ल्यानंतर 2 तासांनी ही टेस्ट केली जाते. या दोन्ही रक्ताच्या टेस्ट आहेत. ब्लड शुगर लेवल चेक केली जाते. ही सर्वसामान्यपणे तुम्हाला माहीतच असेल. तसंच आता या फास्टिंग ब्लड शुगरची नॉर्मल रेंज काय आहे? ज्यांना diabetes नाहीये त्यांच्यात ही लेवल किती असते? प्री diabetic आहेत म्हणजे जे अगदी काठावर आहेत, ज्यांना आहार आणि व्यायाम करून तो कंट्रोल करता येईल, ज्यांना औषधाची गरज नाहीये, अशांमध्ये किती लागते आणि diabetes वाल्यांमध्ये ही लेवल किती असते ते आपण बघूया. ज्या नॉर्मल व्यक्ती आहेत, ज्यांना मधुमेह नाहीये, अशांची फास्टिंग जी आहे ती 70 ते 100च्या आत पाहिजे.
प्री diabetic वाल्यांची 100 ते 125 पर्यंत असेल तर त्याला आपण प्री diabetic म्हणू आणि 125च्या पुढे ज्यांची फास्टिंग शुगर आहे त्यांना diabetes आहे असं म्हटलं जातं. तसंच पीपी खाल्ल्यानंतर 2 तासांनी जी आपण चेक करतो पोस्ट प्रँडियल, ती नॉर्मल व्यक्तींमध्ये 140च्या आत पाहिजे. प्री diabetic वाल्यांमध्ये 140 ते 200 पर्यंत असते आणि diabetic पेशंटमध्ये 200च्या वर असते. ही जनरल टेस्ट आहे, ही आपण सगळेच करतो. यात दुसरी टेस्ट जी येते ती HbA1c. ह्याच्यात 3 ते 4 महिन्यांची साखर जी आहे याचं ऍव्हरेज काढलं जातं. आता HbA1c याच्या नावातच आहे का HB haemoglobin. हे हिमोग्लोबिन आपल्या रक्ताला लाल रंग देतं. हिमोग्लोबिनचा उपप्रकार HbA आणि HbA चा परत उपप्रकार HbA1. HbA1 हे रक्तातल्या साखरेला जोडलं जातं. ही नॉर्मल प्रक्रिया आहे, सगळ्यांमध्ये दिसून येते. पण diabetic पेशंटमध्ये रक्तात ऑलरेडी साखर जास्त आहे, त्यामुळे ती HbA1 ला चिकटून बसते. रक्तात जितकी साखर जास्त तितकं HbA1c रिपोर्टची लेवलही जास्त दाखवणार. ही चाचणी कशासाठी करायची तर मधुमेहाचं निदान करण्यासाठी आणि ज्यांना मधुमेह आहे त्या लोकांचा diabetes वर किती कंट्रोल आहे हे तपासण्यासाठी ही चाचणी केली जाते. आता HbA1c हे नॉर्मल माणसांमध्ये 5.7 पेक्षा कमी असतं. जे प्री diabetic आहेत त्यांच्यात 5.7 ते 6.4 या रेंजमध्ये असतं आणि 6.5 पेक्षा जर जास्त रेशो आला तर त्यांना मात्र मधुमेह झाला आहे असं आपण म्हणू शकतो. शक्यतो ज्यांना मधुमेह झाला आहे त्यांनी 7 पेक्षा त्याचं प्रमाण कमी ठेवण्याचा प्रयत्न करावं. तुमचा आहार विहार, तुमची लाईफस्टाईल, स्ट्रेस मॅनेजमेंट या गोष्टी, तसंच तुमची मेडिसिन वेळेवर घेणं, या सगळ्या गोष्टी एकत्र मिळून आल्या तरच तुमची ब्लड शुगर जी आहे ती कमी होणार आहे. शिवाय जर तुम्ही तरुण असाल आणि तरुणपणात जर तुम्हाला diabetes झाला असेल त्यांनी तर काटेकोरपणे हे लक्षातच ठेवायचं आहे का 7च्या आतच आपला HbA1c चा रिपोर्ट असावा. काही अशा अवस्था आहेत ज्यामध्ये HbA1c ही विश्वासार्ह मानली जात नाही. अशा कोणत्या अवस्था आहेत ज्यांचं HB मुळात कमी आहे किंवा ज्यांचं HB normal लेवलपेक्षा जास्त आहे, अशा व्यक्तींमध्ये जर आपण HbA1c केली तर त्याचे रिपोर्टची लेवल वेगळी येऊ शकते. तसंच ज्यांचा खूप ब्लड लॉस झालाय कुठल्याही कारणामुळे किंवा ज्यांना नुकतंच रक्त चढवलंय अशा अवस्थेत जर आपण HbA1c केलं त्याच्या लेवल ज्या आहेत त्या हललेल्या दिसून येणार. ह्या अवस्था सोडून बाकी सर्वसामान्य अवस्थेमध्ये तुम्ही HbA1c करू शकता. तसंच ज्यांना लिव्हर किंवा किडनीचा त्रास आहे आणि diabetes आहे अशा व्यक्तींमध्ये देखील HbA1c चं प्रमाण या टेस्टमध्ये विश्वासार्ह मानलं जात नाही. मगाशी मी तुम्हाला सांगितलं का HbA1c मध्ये मागच्या 3 ते 4 महिन्यांचं ऍव्हरेज काढलं जातं. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल का 3 ते 4 महिन्यांचं साखरेचं ऍव्हरेज का काढलं जातं रक्तातल्या, तर RBC म्हणजे लाल रक्तपेशी जे आहेत, लाईफ स्पॅन जो आहे तो 3 ते 4 महिनेच असतो RBCचा. त्यामुळे HbA1c मध्ये 3 ते 4 महिन्याचंच रक्तातलं साखरेचं ॲव्हरेज दाखवलं जातं. आता काही पेशंट आहेत, त्यांचा असा प्रश्न असेल का आम्ही तर दर महिन्याला लॅबमध्ये शुगर टेस्ट करतो, फास्टिंग आणि पीपी, मग HbA1c ची गरज काय? आता आपली जेव्हा टेस्ट असेल, फास्टिंग किंवा पीपी आपण जर करत असू, तर असे पेशंट कॉन्शियस होतात. मग ते 2-3 दिवस आधी पथ्य पाळतात, गोड काही खात नाहीत किंवा व्यायाम करतात, भरपूर चालतात आणि आपला रिपोर्ट नॉर्मल येण्यासाठी प्रयत्न करतात. त्यामुळे अशा वेळी जर तुम्ही फास्टिंग आणि पीपी केलीत तर तुमचा रिपोर्ट चेंज झालेला दिसून येऊ शकतो. म्हणूनच पहिल्या 3 ते 4 महिन्यात तुम्ही काय केलंय, किती पथ्य पाळलंय, हे HbA1c वर रिपोर्टवर अवलंबून आहे. याच्यावरून दिसून येतं का तुमचा कंट्रोल किती आहे. त्यामुळे हे गरजेचं आहे. किंवा काही जण उलटा विचार करतात का आम्ही HbA1c करतो 3-4 महिन्यांनी, मग फास्टिंग आणि पीपी कशाला करायची दर महिन्याला? ज्या diabetic पेशंटच्या blood sugar levels या सतत वर खाली होतात अशांसाठी फास्टिंग आणि पीपी ही गरजेचीच आहे. ह्यांनी दर महिन्याला एकदा ही करून घ्यायची आहे आणि HbA1c आहे हे 3 ते 4 महिन्यातून एकदा करून घ्यायचं आहे. फास्टिंग आणि पीपी करताना फास्टिंग जी आहे ती उपाशीपोटी केली जाते, काहीही न खाता, फक्त पाणी पिऊ शकता, चहाही घ्यायचा नाही. आणि पीपी म्हणजे खाल्ल्यानंतर 2 तासांनी पुन्हा रक्त घेतलं जातं. HbA1c साठी उपाशी पोटी म्हणजे फास्टिंग रक्त देण्याची गरज नाही. आता ह्या झाल्या मधुमेहाचं निदान करण्यासाठी किंवा मधुमेह किती कंट्रोलमध्ये आहे हे तपासण्याचा टेस्ट झाल्या. पण ज्यांना मधुमेह आहे आणि तो क्रॉनिक आहे, त्याचे काही शरीरावर दुसरे दुष्परिणाम होत आहेत का हे पाहण्यासाठी कोणत्या टेस्ट आहेत ते आता आपण बघूया. नंबर 1, वेट चेक करायचं. नंबर 2, बीपी चेक करायचं. नंबर 3, लिपिड प्रोफाईल तुमची. आपण मगाशी बघितलंय आणि गेल्या भागात देखील बघितलंय कारणांमध्ये का ट्रायग्लिसराईड किंवा कोलेस्ट्रॉल ज्यांचं जास्त आहे किंवा ज्यांच्या फॅटी लिव्हर आहे अशा लोकांमध्ये diabetes अनकंट्रोल होऊ शकतो, ज्यांचे हाय लेवल्स आहेत त्यांचे, त्यामुळे त्यांनी लिपिड प्रोफाईल करून घ्यायची आहे. थायरॉइड टेस्ट, ज्यांना थायरॉइड आहे आणि diabetes आहे, थायरॉइडची लेवल जास्त असेल तर diabetes अनकंट्रोल होऊ शकतो किंवा diabetes मुळे थायरॉइड अनकंट्रोल होऊ शकतो, त्यामुळे ही टेस्ट देखील करायची आहे. आतापर्यंत कुठल्या बघितल्या? बीपी चेक करायचं, वेट चेक करायचं, लॅबमध्ये कोणत्या करायच्या तर लिपिड प्रोफाईल करायची, थायरॉइड टेस्ट करायची, तसंच युरिन अल्ब्युमिन चेक करायचं. यानेही तुमचा diabetes किती कंट्रोलमध्ये आहे कळून यायला मदत होईल. LFT liver function test हीही करायची. आता मी तुम्हाला सांगितलं जसं फॅटी लिव्हर असू शकते, तर ह्या कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत ना हे बघण्यासाठी LFT देखील करायची. diabetes चा किडनीवर परिणाम होतोय का हे पाहण्यासाठी रिनल फंक्शन टेस्ट RFT ही देखील करायची, कारण मधुमेहामध्ये मूत्र प्रवृत्ती जास्त असते, साखर बाहेर टाकण्याची प्रक्रिया होत असते. अशा वेळी किडनीला स्ट्रेस आलाय का किंवा किडनीचं फंक्शन नीट चाललंय का नाही हे पाहण्यासाठी रिनल फंक्शन टेस्ट, किडनीची फंक्शन टेस्ट करणं गरजेचं आहे. जर diabetes अनकंट्रोल असेल किंवा तुम्हाला diabetes किती कंट्रोलमध्ये आहे हे पाहण्यासाठी तुम्ही युरिन मधील साखरेचं प्रमाण देखील चेक करू शकता, कारण diabetic पेशंटमध्ये रक्तातली अतिरिक्त साखर ही किडनी बाहेर टाकण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे मूत्र प्रवृत्ती देखील जास्त होते. तर अशा वेळी जर युरिनमध्ये किती शुगर आहे, किती शुगर ट्रेस होते, किती कंट्रोल आहे का नाही हे दिसून येतं. त्यामुळे तुम्ही युरिन मधली रक्ताची साखर देखील चेक करू शकता. तसंच डोळ्यांचं आरोग्य, आपण मागच्या भागात बघितलंय की diabetic रेटायनोपॅथी हे कॉम्प्लिकेशन आहे diabetes चं. ज्यांची शुगर हाय आहे किंवा ज्यांचा diabetes हा खूप क्रॉनिक आहे, जुना झाला आहे, अशा लोकांमध्ये हे दिसून येतं. त्याच्यात नजर अंधुक होणे किंवा चक्कर आल्यासारखं वाटणे हे प्रकार होतात. त्यामुळे डोळ्यांचं आरोग्य नक्की चेक करायचंय. वर्षातून एकदा तरी तुम्ही डोळ्यांच्या डॉक्टरकडे जाऊन हे टेस्ट करून घ्या. तुम्हाला सांगतील, चेक करतील का डोळ्यांच्या आतला पडदा जो रेटायना आहे तो कसं काम करतोय, व्यवस्थित आहे का नाही, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे कळतील. तर आता आपण बघितल्या मधुमेहाचं निदान करण्यासाठी कोणत्या टेस्ट करायच्या, तसंच मधुमेह झालेल्यांमध्ये कुठले कॉम्प्लिकेशन तर नाही आहेत ना, किती कंट्रोलमध्ये आहे आपला मधुमेह हे पाहण्यासाठी कोणत्या लॅब टेस्ट करायच्या, ह्या आपण सगळ्या बघितलेल्या आहेत. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी या टेस्ट नक्की करून घ्यायच्या आहेत. HbA1c 3 ते 4 महिन्यातून एकदा करायचे आहे आणि फास्टिंग आणि पीपी मात्र ज्यांचं अनकंट्रोल आहे किंवा साखरे चढ उतार आहेत अशा व्यक्तींनी मात्र दर महिन्याला करायचे आहे. तसंच तुम्ही तुमचं पथ्य, आहार विहार, तुमची मेडिसिन आणि स्ट्रेस मॅनेजमेंट या गोष्टी मात्र नक्की करायच्या आहेत. तसंच आहार काय घेता येईल, कसा कंट्रोल मधुमेहावर मिळवता येईल या गोष्टी देखील आपण आपल्या पुढच्या भागांमध्ये आपण सांगणारच आहोत. मधुमेहासाठी कोणत्या टेस्ट करायच्या आहेत याची सविस्तर माहिती घेतली आहे. तसंच HbA1c का करायचं किंवा कुठल्या अवस्थेमध्ये HbA1cच्या लेवल हललेल्या दिसू शकतात हेही आपण पाहिलेलं आहे. हे सांगण्यामागचा हाच उद्देश आहे का टेस्ट विषयी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचावी. काहींना या टेस्ट माहीत देखील नसतात, त्याच्यामुळे आपण आज या सविस्तर टेस्ट पाहिलेल्या आहेत. या तुम्ही नक्की करा जर तुम्हाला साखर असेल किंवा प्री diabetic तुम्ही असाल तर. तसेच आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तसंच आपण ही मधुमेहाची सिरीज करणार आहोत, त्यामुळे एक एक टप्पा आपण हळूहळू सविस्तरपणे उलगडत जाणार आहोत, तरच तुम्हाला ह्याची नीट माहिती मिळेल. आणि एकदा तुम्हाला हे कळलं काही का होतंय किंवा ह्याच्याबद्दल जागरूकता निर्माण झाली तरच तुम्हाला तो नियंत्रणात आणणं शक्य आहे. त्यामुळे आपण ही मालिका जी आहे मधुमेहाची ही सविस्तर पाहणार आहोत. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, तसंच व्हिडिओ पूर्ण बघत जा, कारण तरच तुम्हाला ती पूर्ण माहिती मिळेल आणि शंका राहणार नाही. असेच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.